gbs आजार वाढल्यास राज्यात यात्रा आणि जत्रांवर त्याचे निर्बंध येणार अशी माहिती केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या संदर्भात निर्णय होणार असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पुण्यासह राज्यभरात जीबीएसचा सध्या फैलाव होतोय. राज्यात जीबीएसचे दोनशे दहा रुग्ण आढळलेले आहेत. Pune जिल्ह्यात जीबीएसचा नववा बळी गेल्याचं बघायला मिळतं, त्यामुळे प्रशासन सुद्धा सतर्क झालंय. gbs संसर्गजन्य असल्याची माहिती मिळाली तर निर्बंधाची कारवाई होईल असंही जाधव यांनी म्हटलं. पुण्यात या आजाराचे सर्वाधिक रुग्ण असून आता राज्यभरात जीबीएसचे रुग्ण वाढू लागलेले आहेत. या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण बघू शकतो खरं तर gbs रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होते आहे आणि त्यामुळे आता हे निर्बंध लागू करण्यात आल्याचं बघायला मिळत आहे.
या सगळ्या संबंधानं महत्त्वाची माहिती जी समोर येते आहे ती अशी की जीबीएसचे रुग्ण जे आहेत ते सगळीकडे बघायला मिळतात आणि या संदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालय अतिशय तत्परतेनं काम करत असल्याचं समोर येत आहे. राज्याच्या आरोग्य खात्यानं याच्यावर मात करण्यासाठी सगळी व्यवस्था केलेली आहे. gbs हा आजार जर गर्दीमुळे होत असेल किंवा संसर्गजन्य असेल तर वैद्यकीय अधिकारी आणि प्रशासनाची बैठक घेऊन लवकरच त्याच्यावर योग्य निर्णय घेतला जाईल, अशा पद्धतीचं मोठं विधान प्रतापराव जाधव यांनी केलेलं आहे. जीबीएसच्या वाढत्या प्रकरणांचं कारण काय आहे हे जर समजलं आणि त्याच्यात संसर्गजन्य आजार होतोय अशा पद्धतीची माहिती जर समोर आली तर मोठी घोषणा जी आहे ती केली जाऊ शकते. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी तसं म्हटलेलं आहे, जर हा आजार संसर्गजन्य असेल तर कडक उपाययोजना कराव्या लागतील. खरं म्हणजे आपण बघतोय की Pune हे तसं जीबीएसचं हॉटस्पॉट ठरलेलं आहे. मोठ्या संख्येनं जे रुग्ण आहेत ते पुण्यात सापडतात. पहिला रुग्ण देखील पुण्यात सापडलेला होता आणि त्यामुळे काय नेमके निर्णय घेतले जातात केंद्रीय पातळीवर देखील हे महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.